डहाणू तालुक्यातील धानिवरी गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन काल मोठ्या उत्साहात पार पडले. या प्राथमिक आरोग्य केंद्रामुळे महिलांसाठी आता सुधारित आरोग्य सुविधा मिळणार असल्यामुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच नवीन आरोग्य केंद्रामुळे धानिवरी आणि आसपासच्या गावातील नागरिकांना सुधारित आरोग्य सेवा आता मिळणार आहे. विशेषतः महिलांना आणि ग्रामीण भागातील रुग्णांना होणाऱ्या गैरसोयीचा अंत आता होईल. डहाणूमध्ये अपुऱ्या सुविधा आणि वेळेवर उपचार न मिळाल्याने अनेक रुग्णांना प्राण गमावे लागले होते, पण आता रुग्णांची परवड थांबणार आहे. आता नवीन केंद्रामुळे अनेक समस्यांवर मात होणार असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. धानिवरीतील हा भूमिपूजन सोहळा गावकऱ्यांसाठी आनंदाचा क्षण ठरला असून लवकरच या इमारतीचे काम सुरू होईल आणि नागरिकांसाठी उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला. या सोहळ्याला अनेक मान्यवर आणि स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी केले. यावेळी सभापती प्रवीण गवळी, माजी बांधकाम सभापती आणि जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी, तसेच सामाजिक कार्यकर्ते गणेश पडवले तसेच आदी मान्यवर प्रमुख पाहुणे यावेळी उपस्थित होते. News police reporter Ashraf Khan, Dahanu.